श्री रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रेस 25 मे पासून प्रारंभ,विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. कुंकुमार्चनचे कुंकू सीमेवरील सैनिकांना पाठवणार.
श्री रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रा महोत्सव 2025 शुक्रवारपेठ सोलापूर येथे असलेल्या चौडेश्वरी देवीची यात्रा महोत्सव दिनांक 25, 26, 27 असे 3 दिवस असून दिनांक 25 रोजी ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चनाचा कार्यक्रम असून सदर कार्यक्रमात सुमारे हजारापेक्षा जास्त महिला भगिनी उपस्थित राहतात. सहस्त्रनाम अर्पण झाल्यानंतर कुंकू गोळा केलं जातं. ते कुंकू सीमेवरील सैनिकांना पाठवण्याचा मानस आहे. सुवासिनी भोजनाचा कार्यक्रम आहे. सुमारे 3000 सुवासिनी त्या दिवशी भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता देवीची भव्य मिरवणूक काढण्यात येते आणि या सर्व कार्यक्रमास सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून सहकार्य करावे अशी मी सर्वांना संस्थेतर्फे आवाहन करतो.